नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या पावडर electrobest याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना काय फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे, तसेच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपल्या उत्पन्न उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये maltodextrin, sodium citrate, potassium chloride, sodium bicarbonate, calcium lactate, magnesium sulphate, sodium chloride, sodium acid phosphate, vitamin C, lactobacillus sporogenes आणि dextrose हे घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये जे माल्टोडेक्स्ट्रिन दिलेले आहे ते आपल्या पशूंना लवकर पचण्यासाठी व एक ऊर्जेचा स्रोत म्हणून काम करते. तसेच यामुळे पशूंच्या चाऱ्याचा पोत आणि रुचकरता वाढण्यासाठी मदत होते. तसेच या पावडरमध्ये जे सोडियम सायट्रेट आहे यामुळे पशूंच्या शरीरातील जे अतिरिक्त आम्ल आहे त्याला निष्क्रिय करण्यासाठी आणि सोडियम आणि पाण्याचे शोषण वाढवण्यासाठी याचा आपल्या पशूंना फायदा होतो. त्यासोबतच पशूंमध्ये होणार असणाऱ्या जो अतिसार आहे आणि dehydration यांच्यामुळे पशूंमध्ये जे आम्लपित्त आहे ते सुधारण्यासाठी पशूंना याची चांगली मदत होते. तसेच जिथे पशु पशूंच्या शरीराचा जो पीएच आहे तो जास्त ॲसिडिक झालेला आहे तेथे शरीराचा पीएच संतुलन आणि व्यवस्थित करण्यासाठी याचा पशूंना चांगली मदत होते. त्यासोबतच अतिसार आणि जुलाबामध्ये शरीरामध्ये जी पाण्याची कमतरता आहे झालेली आहे त्या ठिकाणी पशूंच्या शरीरामध्ये पाण्याची आणि क्षाराची कमतरता भरून काढण्यासाठी याची आपल्या पशूंना मदत होते. पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये पुढचा घटक म्हणजे पोटॅशियम क्लोराईड. हा घटकही याचा फायदा आपल्या पशूंमध्ये dehydration झाले आहे यामुळे पशूंच्या शरीरामध्ये जे इलेक्ट्रोलाइट्स गमावलेले आहेत ते भरून काढण्यासाठी होतो. तसेच यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे पोटॅशियम क्लोराईड गमावलेले आहे ते भरून काढण्यासाठी याचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये पुढचा फायदा पुढचा घटक म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. याचा फायदा आपल्या पशूंमध्ये होणाऱ्या अतिसार आणि जुलाब जे dehydration झालेले आहे या त्यावरती उपचार करण्यासाठी होतो. त्यासोबतच पशूंच्या शरीरामध्ये जे अपचन झालेले आहे ते सुधारण्यासाठी या पावडरचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये calcium lactate दिलेले आहे. याचा फायदा पशूंमध्ये होणारे जे अतिसार आणि जुलाब आहेत त्यांचा कालावधी व त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी होतो. तसेच पशूंमध्ये जे dehydration झालेले आहे त्यामुळे आपले पशु दूध कमी देतात, या ठिकाणी दूध वाढीलाही कॅल्शियम लॅक्टेटचा पशूंना चांगला फायदा होतो.
तसेच पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये magnesium sulphate दिलेले आहे. याचा फायदा पशूंमध्ये जे इलेक्ट्रोलाइट शरीरामधून बाहेर गेलेले आहेत ते भरून काढण्यासाठी व ऊर्जेच्या चयापचयासाठी आणि स्नायूंच्या कार्यासाठी मदत होते. तसेच पशूंमध्ये जी पाण्याची कमतरता होत आहे, कमी होत आहे, ती रोखण्यासाठी पशूंना आपली मदत करते. पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये sodium chloride हा घटकही दिलेला आहे. हा पशूंच्या शरीराला पाणी आणि इलेक्ट्रोलाइट शोषण्यासाठी मदत करतो. तसेच पशूंच्या शरीरामध्ये सोडियम आणि क्लोराईडचे योग्य संतुलन राखण्यासाठी मदत करतो, ज्यामुळे पशूंच्या शरीराला पुन्हा हायड्रेट होण्यासाठी मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये sodium acid phosphate दिलेले आहे. यामुळे पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फेट यांची मात्रा संतुलित करण्यासाठी मदत होते. पशुपालक मित्रांनो, पावडर इलेक्ट्रोबेस्टमध्ये vitamin c ही दिलेले आहे. यामुळे पशूंच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच पशूंमध्ये जी dehydration कमजोरी आलेली आहे त्या ठिकाणी याचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये lactobacillus sporogenes हा घटकही दिलेला आहे. हा एक चांगल्या प्रकारचा फायदेशीर जीवाणू आहे जो आतड्यात आतड्यातील जीवाणूंचे संतुलन आणि त्यांना पुन्हा स्थापित करण्यासाठी मदत करतो. यामुळे पशूंमध्ये होणारे जे अतिसार आणि जुलाब आहेत ते कमी होण्यासही मदत होते. त्यासोबतच या पावडरमध्ये ग्लुकोजही दिलेले आहे. यामुळे पशूंच्या शरीराने गमावलेले जे पाणी आहे आणि जे इलेक्ट्रोलाइट आहे आहेत त्यांना शोषण्यासाठी मदत करते. तसेच आपल्या पशूंना त्यांच्या शारीरिक कार्यासाठी जी ऊर्जेची गरज आहे ती गरजही भरून काढण्यासाठी ग्लुकोज आपल्याला मदत करते. यामुळे आपले पशु एनर्जीमध्ये राहतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया electrobest powder चा वापर आपण कुठे करायचा. ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये heat stress असेल, तसेच पशूंच्या शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी झाली असेल, तसेच जास्त उष्णतेमुळे पशूंना त्रास होत असेल, पशूंमध्ये पोटासंबंधित समस्या असतील, पशूंना अतिसार किंवा जुलाब होत असतील, तसेच हीट स्ट्रेसमुळे पशूंमध्ये दूध देण्याचे प्रमाण कमी झाले असेल, या सर्व ठिकाणी आपण या पावडरचा वापर करू शकतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी पशूंमध्ये गॅस किंवा ॲसिडिटी झालेली असेल, पशूंमध्ये वीकनेस आला असेल, ज्या ठिकाणी पशूंमध्ये एनर्जीची गरज असेल, या समस्यांमध्येही आपण पावडर electrobest याचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया या पावडरचा डोस आपण किती द्यायचा. आपण जर आपल्या गाई, म्हैस, घोडा, उंट या मोठ्या प्राण्यांमध्ये वापरणार असाल तर आपण पन्नास ते शंभर ग्रॅम दररोज याप्रमाणे तीन ते पाच दिवस देऊ शकतो. ही पावडर आपण आपण जे पशूंना पाणी देता प्यायला त्यामध्ये टाकून दिली तरीही पशु आवडीने पितात. तसेच आपण आपल्या जर कालवडी, शेळी, मेंढी किंवा कुत्र्यामध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर आपण वीस ते तीस ग्रॅम दररोज याप्रमाणे तीन ते पाच दिवस देऊ शकता. तसेच आपण जर आपल्या पोल्ट्रीमध्ये वापरणार असाल तर आपण प्रत्येक शंभर पिल्लांसाठी दहा ग्रॅम याप्रमाणे ही पावडर देऊ शकता.
पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.